बोला, काय काय चाललंय? हा किटू, अय अरे तिथं उड्या मारायच्यात का? तिथं उड्या मारून झाल्या. अरे किटू, किटू, इकडे आहे बाहेर. आज जाऊ नको हा, बाहेर आहे पहिल्यांदा तू. आला का किटू? थांब. हे बघा, तिथे जाऊन बसलाय. दिसते का? हे बघा, बाहेर आहे लवकर. नाही काय नाही, बाहेर आहे. आला का? लवकर ये, चल. धर, खाऊ देते, चल खाऊ देते, ये चल चल चला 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 चला. धर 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 धर. किती आगावीस रे. हा, ओरडायचं नाही माझ्यावर. तिकडं काय होतं, खाली जाऊन बसला होतास तू. आधी खेळून घे आणि मग खायला देईल तुला थोड्या वेळाने. तू खाल्लंय आत्ताच, आत्ताच खाल्लंय. नाही, किती खोटं बोलतो रे तू. हा नाही, उपाशी आहे तू? उपाशी आहे? बर, मग जा, सोडू का तुला घराच्या बाहेर? जायचं का तुला? जायचं का? काय नाही का? हा हा चल, सोडते तुला घराच्या बाहेर. हा भांडतोयस माझ्याशी?
अजून काय? हा, काय राहिलंय का अजून? हा, काय होतंय? देऊन टाकू का तुला? देऊ ना? कोणाला देऊ? कोणाकडे जायचंय? अरे कोणाला देऊ तुला सांग ना. ए ए इग्नोरिंग कसा इग्नोर करून गेला निघून? आ बेकार. उद्या मी फिरायला जाणार आहे, हो ना बबडी? उद्या फर्स्ट टाइम तो खूप जास्त लॉंग जर्नी करणार आहे. महाबळेश्वरला घेऊन जाणार आहोत आम्ही त्याला, हो ना बबडी? ना. हेल्दी केकचे व्हिडिओज हवेत का तुम्हाला, हे मला कमेंट करून सांगा. तरी पण मी उद्या सुजी केकचा व्हिडिओ अपलोड करणार आहे लॉंगवाला. आणि मला कमेंट करून सांगाल की तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओज, हेल्दी केकचे व्हिडिओज पाहायला आवडतील का ते. आम्ही अशीच मस्ती करत असतो. किटू, ए किटू, किट्टू, ए किट्या, किट्या, लक्ष तरी देतोय का बघा. खरंच उडी मारायची गरज होती का आत्ता? होय रे, खालीच आहे ना तो. <laughs> किट्टू, ए, अरे मी काय म्हणतीये, तुझं काय चाललंय? अय ए डंपू, <laughs> तुला किती लोक पाहतात आहेत बघितलं बब्बी? साठ लोक पाहतात आहेत क्या? हम्म, सांडव पाणी सांडव. ए, काय कळत असेल यांना माहित नाही मला, पण मग बोललेलं सगळं कळतं त्याला. हो ना किटू? ओरडलेलं कळतं. आज त्याची थोडी ग्रूमिंग केली आहे. पळाला पळाला पळाला. त्याला वाटतं ही रशी त्याला त्याच्यावर अटॅक करते म्हणून तो घाबरून पळतो. किट्या, किटू किटू किटू.
इकडे. किटू, धर खाऊ, धर. किती बेकार आहेस रे. खाऊ म्हटलं की कसा बघतो? हा, अशी किती वेळची आवाज देते, बघतोय का? धर धर खाऊ. किती बेकार आहेस रे तू. हा, काय आवाज देत नाही तसा? किटू, ए किटू, ऐक का? फक्त खाण्यासाठी येतो, फक्त खाण्यासाठी आवाज घेतो. हे बघा, पळाला परत आतमध्ये. धर खाऊ, धर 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 किटू, धर खाऊ. हे बघ, हे बघा, तिथनं पाहतो किती आगाऊ आहे, बघितलं काय? बघा तिथे, हे बघ, धर. हे बघा, त्याला वाटलं मी काहीतरी देतीये. धर ना किटू, ना किटू ना. हंटिंग करतो का आता? छोटासा फ्लाय दिसलाय त्याला आणि त्याच्यामुळे तो आला होता. आहे बघा आता. चल किटू, ए ऐक ना, ए किटू, ए किटू, तुला जेवायला ना मी जेवायला नाही देत? ए ए गेलं, सापडलं त्याला काहीतरी. ना ना नो किटो, इकडे चल लवकर. नो, ये चल किटो, ये इकडं चल. नो नो चल. नो म्हटलं कळत नाही तुला एकदा सांगितलेलं. नो मीन्स नो. तिथे खेळ. नाही काय नाही. हंटिंग करायला तू एवढा मोठा नाही झालेला, बास झाला आता तुझी नाटकं. तिकडे जायचं नाही अजिबात आता तू. तुम्ही पाहू शकता बघा, त्याची मी आज ट्रिमिंग करून टाकली. खूप केस वाढले होते त्याच्या पायाचे. हा नाही लावत हात तुझ्या पायाला, लगेच फटके देतोय मला शाना. तो सारखा तिकडे मातीमध्ये जातो, त्यामुळं मग मी त्याची ट्रिमिंग करून टाकली आणि त्याच्या त्या केसांमध्ये अडकायचं, त्यामुळं आता बघा तिथे जाऊन थांबलाय. तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे म्हणजे टुन्नू किटुडे किटुडे. ये चल चल ये ये. अटॅक नाही करायचा आहे, कळलं ना? यायचंय गपचूप इकडं बाहेर. तुला असं गोडीत येतो आणि फटका मारून जातो. चला या या, धर खाऊ देते, चल खाऊ देते, ये ये खाऊ देते, धर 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 खाऊ देते, धर. कसं बघतोय बघा. धर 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 खाऊ धर धर. ये. तू खूप चंट झालाय आता किट्या. बघा आवाज सुद्धा त्याला कळतो की त्याच्या खाऊचा आवाज कसा आहे, बाकीच्या गोष्टींचा आवाज कसा आहे. काय काय पाहिजे? खाऊ खाऊ पाहिजे पाहिजे खाऊ पाहिजे तुला? खाऊ पाहिजे खाऊ पाहिजे.
हा तिकडे नाही जाणार सर, तिकडं सेट. पहिल्यांदा बसून घे, बसून घे. शांत बसायचं थोडा वेळ ना. Sit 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 म्हटलं कळतं का? लोळतो शाणा तू. सिट. जोपर्यंत बसणार नाही तोपर्यंत मिळणार नाही. लोळत बसला तर मिळणार नाही. तुला ऐकायचे का नाही? Sit sit. ते काय मी खाणार आहे का मग? शांत बस. सिट. केट्टो ये चल. Sit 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 sit. Wait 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 wait. चावशील मला, चावशील मला. ड्रायच आवडतं ना, पाण्यासोबत नको हो ना? अरे त्याची केस कापली तुम्ही भरपूर ठिकाणी, खूप कमी झाली त्याची केस आज. नको बाबडे, संपलं संपलं संपलं. वेट वेट ना ना, बस. पाण्या पाण्या पाण्यासोबत नाही घेते तू, ड्राय नाही आता ऑलरेडी हे चालू आहे. तुला तुझं फूड देते. हे नाही, हे कधीतरीच खायचं आहे ना. कालपासून हेच खातोय रे तू. फक्त ड्राय ड्राय आवड आवडायला लागलंय तुला. पाणी कोण पिणार? आघाव तर तिकडं पळ, खेळायला जा. बॉल कुठे आहे बघ, बॉल कुठे, बॉल कुठे? बॉल आण जा, बॉल खेळू आपण, जा बॉल आण, पळ, बॉल घेऊन ये जा. बॉल कुठे? बॉल कुठं आहे? बॉल आण जा, जा पळ. नाही काय नाही, चिडायचं नाही. दिला ना मी तुला थोडा खाऊ, जा पळ जा. किटो तू भांडायचं नाही, तू भांडायचं शिकला आता. बरे घे आघाव. ए गजनी, फटकं देऊ, फटकं देऊ, फटकं देऊ, देऊ फटका. हा मग हे ह्याच्या खाली जाऊन बसलाय. बोट नाही दाखवायचं आम्हाला, बोट. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल किती छान दिसायला लागले त्याचे पाऊच. किती मस्त दिसते बेबीच्या. किती खराब झालंय. चला नाही हे किट्या, काय काय पाहिजे तुला? किटो धर धर, ये चल.
आज खूप दिवसांनी खेळतोय कॅलेंडर सोबत. दुपारपासून तेवढं फाडलंय, आता कधी फाडतोय काय माहिती. एक दोनच पेजेस राहिलेत आता फाडायचे, बाकी फाडून झालेलं आहे आमचं. किटो, ए किटो, ए फाडू नकोस. अरे राहू दे रे, राहू दे, फाडू नको. ते नाही. पळाला. चला, त्याला खेळू दे. मी आता त्याच्या खाण्यासाठी पाहते आणि माझ्या खाण्यासाठी पाहते. मी आज अजून जेवलेली नाही, आज आम्हाला लेट झालं आहे. आम्हाला उद्याची जाण्याची तयारी करायची होती म्हणून. आणि मला आता बरंच काम आहेत, मला फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. दिवसभराची आम्हाला दोन वेळा फरशी पुसून घ्यावी लागते पेट्स असल्यामुळे. तो स्वच्छ ठेवतच नाही घर. चला, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.